नंदुरबार तालुक्यात वाडी प्रकल्पांतर्गत सतरा बचत गटांना शेळी वाटप. नंदुरबार प्रतिनिधी. नंदुरबार लोकसभा मतदारसंघाच्या माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांच्या प्रयत्नातून वाडी प्रकल्पांतर्गत नंदुरबार तालुक्यातील नटावदसह दहा गावांमध्ये विविध विकास कार्यक्रम राबविण्यात येत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून नटावद येथे सतरा बचत गटांना शेळी वाटप करण्यात आले. या कार्यक्रमात माजी मंत्री तथा विद्यमान आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या हस्ते प्रत्येकी एक बोकड व चार शेळ्या गटांना देण्यात आल्या. नाबार्डच्या सहकार्याने राबविण्यात आलेल्या सांसद संकुल परियोजना अंतर्गत एकात्मिक आदिवासी विकास कार्यक्रम व वाडी प्रकल्प राबविण्यात येत असून फळबाग लागवड, प्रशिक्षण आणि शेळी वाटप या योजना अंतर्गत शेतकऱ्यांना लाभ मिळत आहे. या प्रसंगी माजी खासदार डॉक्टर हिना गावित, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित, डॉक्टर कुमुदिनी गावित, सरपंच अर्चना गावित, जिल्हा परिषद माजी सदस्य प्रकाश गावित, युवा मित्र सुनील चव्हाण, उमेदच्या मनीषा पाडवी आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना डॉक्टर हिना गावित म्हणाल्या, वाडी प्रकल्प अंतर्गत दहा गाव दत्तक घेऊन त्यांचा विविध अंगांनी विकास साधण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. शेतीपूरक व्यवसाय उपलब्ध करून देणे, पाणीपुरवठा योजना, रस्ते व मूलभूत सुविधा उभारणे आणि मागास घटकांचा आर्थिक स्तर उंचावणे हा उद्देश आहे. नटावद येथील एकशे वीस शेतकऱ्यांपैकी चाळीस शेतकऱ्यांना सौर ऊर्जेच्या माध्यमातून पाणी योजना दिली असून आता शेळी वाटप करून आर्थिक उत्पन्न वाढविण्यास मदत होईल. तर डॉक्टर सुप्रिया गावित यांनी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून केलेल्या विकासकामांची माहिती दिली. गाव रस्ते, पाणी व्यवस्था, पेव्हर ब्लॉक अशा कामांना वेळोवेळी निधी उपलब्ध करून दिल्याचे त्यांनी सांगितले. डॉक्टर विजयकुमार गावित यांनी आपल्या भाषणात म्हटले की, कामगार, मजूर, शेतकरी यांच्यासह दुर्लक्षित घटकांचा विकास व्हावा म्हणून शासनाने अनेक योजना दिल्या आहेत. दुग्ध व्यवसायासह शेळीपालनातून मिळणाऱ्या लेंडी, मूत्रालाही औषध व्यवसायात महत्त्व आहे. शेतकऱ्यांनी याचा योग्य उपयोग करावा. या शेळी वाटप उपक्रमामुळे गावोगावी दुग्ध व्यवसायास चालना मिळणार असून शेतकऱ्यांच्या आर्थिक विकासाला नवा आयाम मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली.
दरवर्षी उत्पन्नाम वाढवेरा जोजे एंडो एक मॉडेल तयार केरुला उद्देशासे केंद्र सरकार ये ही संकल्पना खास आदिवासी भागू में केरा खातूर तिया ही ठरव्यो आणि प्रत्येक तिया तिया भागू खासदार आखीने माने दहा गाव निवड केरा खातूर मान भी आख्यो. तो मायो है की विचार के यो आपो नटावद नाही पाहिरे है की दहा गावे आई निवड क्यों. इया में मुख्य उद्देश्य है कि है का तुमा जहाँ गाँव निवडवी तहाँ गाँव में कोते लोके रहते हैं, तिया दरवर्षी कोतो उत्पन्न वे है, शेतकरी कोते हाय, कोते हेंडे हाय जिया पे स्वतः खेती ना हा म्हणजे भूमिहीन हाय, तर हेंडाने आपोने काय मदत केता आवश्यक है. हाती ते सरकारी योजना वेरी किंवा हाती सी एस आर अलग अलग कंपनी मेन्यो सी एस आर माध्यमासे आपो बाठा लोकोने या ठिकाणी निधी उपलब्ध की देऊलोन वेगवेगळ्या योजना तुमने देऊलो.
उपे चढवी देवलो पोंगा पे.
तेंडा मी करू ना त्या बी थोडाफार फायदा तुम्हाला भाज्या खा मिळणार हो का व्यवस्थित आहे. तर तो तुम्हा के जा तर एकीने आम्ही पोरा नाही पोरान हिकूला पैसा ना लागता काय ना लागता. तुम्हा काय डो डोली तुम्हा दिवे ते बी चाले आश्रम शाखा काढ्या वसतिगृह काढे पोरान टाकी देऊ न तुम्हा तुम्हा डो डोली देऊ न बोकडे सांभाळत्या. ठीक आहे की नाही? आणि कामे काम केलं वे तो काम केलं न एकीने ही मैं ही हिना ताई आख्यो या होगा आख्यो पीवता आख्यो की या दूध आहे ने या दूध आहे हे दूध आहे महत्व पण आपला लेंड्या आहे ना लेंड्या आपल्या लेंडी पावडर बनवते पावडर काय काय बनवते तुम्हाला ओत्या तुम्हा पेने बनवते. हा त्याले तुम्ही सामाली थवू मूत्र बी सामाली थवू आणि आता आम्ही तुम्हा होगा हे की बोकडा खातो रे गोठो बनावा खातो अर्ज केलो. हा गोठो सरकार दे हाती तो गोठा में हरकी थौदा बनावीने हाती होगो एपला लेंडा बी गोळा केता आवी एपला मूत्र बी गोळा केता आवी आणि तो वेचू न त्या बी पैसा मिले तुम्हाला. आणि हरकी चारो मारो जरा बारीक मकड्या मकड्या देखा त्या बोकडे अर्ध्या ते हरकी तरबेत जोजे. हा चारो मारो आम्ही खेळ मिली तेव्हा आधी आज आज.
आम्ही तुमने हे या ठिकाणी जे बोकड्या देणारे आहे तर तुम्हा जे जे तुम्हा रिक्वायरमेंट आहे म्हणजे जी जी तुम्हा गरज आहे आम्ही तुमू आगते वेरी का आमू बोकड्या पालू गावड्या नाही पालची एकी काही वेरी तरे ते म्हणजे जो जे की पाली शके तियाले त्या पद्धती आहे. काका काय आहे का जर तुमने बोकड्या जोसत्या वेरी आणि तुमने जर गावडे पाला दी दे दे तर तुम्हा काय विचार किया अरे म्हणता बोकड्या जोसल्या गावड्या नाही जोसल्या एकी विजा आहे. तरी तिया खातुरे तुमने जियाम आवड आहे तुम जो केरवला आहे तुमने तरे तो तुमने या ठिकाणी उपलब्ध की देऊला आखीने हिनाताई संकल्प मेन्यो ई आपू या ठिकाणी ये आखे योजना लियाले.